दादा, तू आज जरा गोरा दिसतोय रे.
गप बोले ताई, काय पण नको म्हणू. काय आला खोटं बोलत तू, चल.
No, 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 no.
खरं खर गोरा दिसायला लागलो काय मी? ए ताई म्हणत होते बरं का, मी गोरा दिसायला लागले. खरं खर गोरा दिसायला लागले.
有人。
<laughs> ए गोरा दिसतोय बरं का खरं खर.
No, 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 no.
दिसतोय बरं का गोरा.
<laughs>